सरकारच्या आदेशानुसार व्यवहार होत नाहीत, सरकारी व्यवहार होत नाहीत. सध्या आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाच्या आदेशाने सर्व होतं. त्यामुळे हे अशा प्रकारे पैसे जर सापडले असतील तर निवडणूक आयोगाला खुलासा करावा लागेल. त्यांनी तो आतापर्यंत केलेला नाही. संजय राऊत असं म्हणतात की एकूण पंधरा कोटी रुपये होते, त्यापैकी पाच कोटी रुपये पकडले आणि दहा कोटी रुपयाची जी गाडी होती, दहा कोटी रुपये ज्या गाडीत होते ती गाडी जाऊ दिली. एक पोलीस अधिकारी शहाजू शहाजी बापू पाटील यांच्या परिचयाचा किंवा त्यांच्या मतदारसंघातला तिथे आला आणि त्यांनी काहीतरी वाटाघाटी करून ही गाडी जाऊ दिली. आता पंधरा कोटी असतील आणि दहा कोटी रुपये जाऊ दिले असतील तर हा सगळा संशय वाढवणारा प्रकार आहे. संशय संशय असामुळे वाढलाय की या सगळ्या घटनेची म्हणजे ती गाडी पोलिसांनी अडवली, त्यातल्या दोन माणसांना बाहेर बोलवलं, त्यानंतर पुन्हा गाडीत गेले, तिथे शोधलं तर ही पाच पोती पाच कोटी रुपयांची मिळाली. हे सगळं शूट झालेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की जर लोकांच्या मनातला संशय दूर करायचा असेल आणि तुम्हा तुमचे व्यवहार जर गडबडीचे असेल नसतील तर तुम्ही पारदर्शक दाखवली जात पाहिजे. हे जे तुम्ही शूट केलेलं आहे सगळं ते लोकांमध्ये रिलीज करून टाका, लोकांना बघू दे काय झालेलं आहे, सगळं कळेल त्याच्यामध्ये शूट केलेल्यामध्ये. त्याच्यामध्ये व्हॉइस रेकॉर्डर जर असेल तर या सगळ्यांची बोलणी सुद्धा रेकॉर्ड झालेली असेल. तुम्ही अधिकाऱ्यांनी कर्मचारी. आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला दोन महत्त्वाच्या बातम्या देतो. एक म्हणजे ज्यांना असं स्वप्न पडत होतं की महाविकास आघाडीत फूट पडेल, तिन्ही पक्ष वेगळे होतील, स्वबळावर लढतील वगैरे वगैरे वगैरे, गेले दोन दिवस असं स्वप्न खूप लोकांना पडत होतं महाराष्ट्रामध्ये, त्यांची निराशा झालेली आहे. कारण महाविकास आघाडी अभंग आहे. महाविकास आघाडीची शेवटची बैठक, शेवटच्या वाटाघाटी आता चाललेल्या आहेत, सर्व समस्या सुटत आहेत असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलेलं आहे काही वेळापूर्वी. आणि आता या शेवटच्या बैठकीनंतर आज रात्री किंवा उद्या जागा वाटप जाहीर होईल असंही त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतला तिढा आता सुटत आलेला आहे. हा तिढा कसा सुटला हे समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण गेले दोन तीन दिवस आपण या विषयावर चर्चा करत होतो आणि कोणतीही समस्या जर सुटायची असेल तर दोन्ही बाजूंनी समजूतदारपणा दाखवावा लागतो, दोन दोन पावलं मागे यावं लागतं, हे मी तुम्हाला सांगत होतो, त्याप्रमाणेच झालेलं आहे. नाना पटोले आणि संजय राऊत या दोघांनाही चर्चेतून बाजूला ठेवल्यावर आणि बाळासाहेब थोरात यांच्याकडे सूत्र दिल्यावर या सगळ्या वाटाघाटीमध्ये संघर्षापेक्षा सामंजस्याचा शिरकाव झालेला दिसतो आहे. आणि मग काँग्रेसनेही हे सांगितलं की तुम्ही ज्या जागा मागताय, शिवसेनेला सांगितलं, अर्थातच उद्धव ठाकरेंना सांगितलं, त्या सर्व काही जागा तुम्हाला मिळणार नाहीत, पण आम्ही काही जागा आमच्या कमी करून तुम्हाला देऊ शकतो, आमचा आग्रह सोडू शकतो. शिवसेनेने हीच भूमिका घेतली की तुम्ही जर मागे जात असाल दोन पावलं तर आम्ही सुद्धा मागे जायला तयार आहोत. आणि एकूण दोन दिवस चाललेल्या या पेच प्रसंगावर तोडगा निघाल्याचं असं आता दिसतंय. अर्थात राजकारणामध्ये शेवटचा तोडगा निघेपर्यंत तो निघाला असं म्हणता येत नाही. त्यामुळे मी असं म्हणतो की महाविकास आघाडी तुटणार ही आता अफवा ठरलेली आहे, आघाडी टिकलेली आहे आणि शेवटचा तोडगा निघण्याच्या मार्गावर आहे असं मी एक सावध वाक्य उच्चारतो. याचं कारण नेहमी सांगितलं जातं, राजकारणात धोका पत्करू नका, काही घडू शकतं. पण आता इथे काही घडणार नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार जागा वाटप काही वेळाने जाहीर होईल. अगदी आज रात्री उशिरा जाहीर होईल किंवा उद्यापर्यंत जाहीर होईल अशी शक्यता आहे. पण हे जागा वाटप जे झालेलं आहे महाविकास आघाडीचं ते कसं झालेलं आहे ते आपण आता बघूया. सगळ्यात जास्त जागा आपल्याला मिळायला पाहिजे तसा काँग्रेसचा यावेळी आग्रह होता, कारण लोकसभेत त्यांना फक्त सतरा जागा दिल्या होत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यापैकी त्यांच्या तेरा निवडून आल्या होत्या. त्यामुळे यावेळेला आम्हाला शंभराहून अधिक जागा पाहिजेत असा त्यांचा आग्रह होता. त्यांच्या वाट्याला एकशे सात ते एकशे आठ जागा येतील. आता हे जे मी तुम्हाला आकडे सांगतोय ते दोन चारनी पुढे मागे होऊ शकतात, पण सर्वसाधारणपणे एकशे सात ते एकशे आठ जागा येतील अशी शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पंच्याण्णव जागा मिळतील, नेहमीप्रमाणे दोन चार पुढे मागे, आणि शरद पवार यांना ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील अशी शक्यता आहे. यातून हा तोडगा निघालेला आहे, तिघांचंही समाधान झालेलं आहे आणि आता एबी फॉर्म वाटून उमेदवार अर्ज भरतील आणि पुढे प्रचाराला जोरदार सुरुवात होईल अशी शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीत काय अवस्था आहे आपण बघायला पाहिजे. परवा भारतीय जनता पक्षाने घाईघाईत आपली पहिली यादी नव्याण्णव उमेदवारांची जाहीर केली, पण या नव्याण्णव उमेदवारांच्या यादीमध्ये नवं फारसं काही नव्हतं. भाजपवाले नेहमी असं सांगतात की आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहे, आम्ही नवे नवे प्रयोग करतो, नव्यांना संधी देतो, पण यापैकी काहीही या नव्या यादीत दिसलं नाही. नव्याण्णव जणांपैकी एकोणनव्वद जे लोक होते ते जुनेच म्हणजे विद्यमान आमदार होते. त्यानंतर ज्या दहा जणांना जागा दिल्या त्यापैकी अनेक जण म्हणजे जवळजवळ सात ते आठ उमेदवार हे नेत्यांच्या घराण्यातलेच आहेत. बड्या नेत्यांचे बड्या नेत्यांचे मुलं तरी आहेत किंवा नातेवाईक तरी आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष जे म्हणत होता की आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहेत ते फारसं काय महाराष्ट्रात खरं ठरलेलं दिसत नाही. खरं म्हणजे देशाच्या पातळीवर सुद्धा हे खरं नाही आहे. भाजपमध्ये भरपूर घराणेशाही आहे, पण काँग्रेसवर आरोप करताना घराणेशाहीचा मोदी याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. अगदी अमित शहांपासून राजनाथ सिंगपासून सगळीकडे भाजपकडे घराणेशाही आहे, तिचंच प्रतिबिंब महाराष्ट्राच्या यादीत पडलेलं आहे. पण ही यादी प्रसिद्ध झाल्यावर भारतीय जनता पक्षात प्रचंड नाराजी पसरलेली आहे. एक तर नवे जे इच्छुक होते म्हणजे नवे उमेदवार ज्यांना उमेदवारीची इच्छा होती ते नाराज झाले, कारण जुन्याच शिळ्या उमेदवारांना म्हणजे विद्यमान आमदारांना पक्षाने तिकीट दिलं, नव्यांना संधी दिली नाही, निष्ठावंतांना फारशी संधी दिली नाही, त्यामुळेही नाराज झाले. आणि मग ज्यांना तिकीटं जाहीर करण्यात आली नव्हती त्यांची एक गर्दी देवेंद्र फडणवीस यांच्या घरी म्हणजे सागर बंगल्यावर झाली. यामध्ये मुंबईतून तिकीट जाहीर न झालेल्या भारती लवेकर होत्या, सुनील राणे होते ज्यांचं तिकीट अजून जाहीर झालेलं नाही, त्यानंतर खडकवासलाचे भीमराव तापकीर होते, नाशिकच्या देवयानी फरांदे होत्या. या सगळ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धाव घेतली, याच्याकडे आमचं तिकीट जाहीर का केलं नाही ही धाकधूक त्यांना होती. अगदी बबनराव पाचपुते श्रीगोंद्याचे, देवेंद्र फडणवीस यांच्या घरी पोहोचले, पण त्यांनी पत्रकारांना सांगितलं की माझ्या बायकोला तिकीट मिळालेलं आहे, त्यासाठी आभार मानण्यासाठी मी आलेलो आहे। खरं कारण हे होतं, हे होतं की त्यांचा जो मुलगा आहे त्याला तिकीट हवं होतं, त्या आपल्या आईला तिकीट दिल्यामुळे तो नाराज झाला, मला तिकीट मिळालं पाहिजे असा आग्रह त्याने धरला। बहुतेक घरात थयथयाट केला असेल, त्यामुळे हे पाचपुते पती पत्नी देवेंद्र फडणवीस यांची अर्ज करायला तिकडे पोहोचले। त्यानंतर मुंबईतले अतुल शाह ज्यांना मुंबईतून तिकीट हवं आहे, मुरजी पटेल ज्यांना अंधेरी पूर्वमधून तिकीट हवं आहे तेही तिथे पोहोचले, मावळमधून तिकीट ज्यांना हवं आहे ते बाळा भेगडेही तिथे पोहोचले आणि मग अनेक तक्रारदारही तिथे पोहोचले। आता फडणवीसांना सवय या सगळ्याला तोंड द्यायची, पण जेव्हा भाजपची पुढची आणखी जवळजवळ पंचावन्न छप्पन लोकांची यादी जाहीर होईल तेव्हा आणखीन किती लोक नाराज होतात आणि किती लोक बंडखोरीवर उतरतात ते कळेल। भाजपमधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होण्याची शक्यता आहे, त्याचे संकेत अनेक इच्छुकांनी दिलेले आहेत। आणखी दोन ते तीन दिवसात आता अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, दोन ते तीन दिवसात सगळं चित्र स्पष्ट होईल। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदेच्या गटात मोठी नाराजी आहे। कारण काय आहे? कारण भाजपने शिंदेच्या काही जागा पळवल्या आहेत। शिंदेना मुळामध्ये शंभर जागा पाहिजे होत्या, त्या तुम्ही ऐंशीवर समाधान माना असं त्यांना अमित शहानी सांगितलं। अजित पवारांना तर पन्नास जागांवर समाधान माना असं सांगण्यात येत आहे। दोघांनाही हे पटलेलं नाहीये, दोघंही नाराज आहेत। महाविकास आघाडीच्या आघाडीमध्ये जे मतभेद आहेत त्याची मोठी चर्चा होते, मीडियासुद्धा त्यात रस घेतोय, पण भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये शिंदेच्या सेनेमध्ये जी नाराजी आहे त्याची चर्चा होत नाहीये, कारण भाजपमधल्या महायुतीतल्या घडामोडी या दबक्या आवाजात केल्या जातात, त्या मोकळेपणाने होत नाहीत। त्यामुळे शिंदे जरी नाराज असले तरी आता काही बोलणार नाही। शेवटपर्यंत अमित शहांवर दबाव आणायचा आणि जास्तीत जास्त जागा मिळवायचा हा त्यांचा प्रयत्न आहे। बघूया त्यांना किती जागा मिळतात। दोन दिवसात सगळं चित्र स्पष्ट होणार आहे। पण मित्र हो, आजचा आपला विषय आहे पाच कोटी। पुण्याला खेड शिवापूरच्या टोल नाक्याजवळ एका गाडीमध्ये पाच कोटी रुपये काल सापडले आणि तिथल्या पोलिसांनी ते जप्त केले सरकारी अधिकाऱ्यांच्या साक्षीने। कोणाचे ते पाच कोटी रुपये? कोण कुणाला पाठवत होतं? पाच कोटी रुपये जे पाच पोत्यांमध्ये होते, लक्षात घ्या, एक एक कोटीचं एक एक पोतं होतं, असे पाच कोटी रुपये जेव्हा ही सगळी रक्कम बाहेर काढली तेव्हा एक मोठा रोख रकमेचा ढीग तयार झाला। अशा काय म्हणतात ते नोट नोटांचे गठ्ठे होते ते तयार झाले, ते तिथे लावून ठेवले होते पोलीस स्टेशनला। आणि गंमत बघा, हे याची सगळ्याची व्हिडिओग्राफी करायला लागणार, याचं कारण तो निवडणूक आयोगाचा नियम आहे, अशा जेव्हा धाडी पडतात किंवा काही जप्त केलं जातं तेव्हा ते शूट केलं पाहिजे। तेव्हा व्हिडिओग्राफी त्याची केली तेव्हा ती पोलिसांनी केली आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी केली, पण ज्यांना पकडलं त्यांचे फोटो बाहेर आले नाहीत, त्यांचे व्हिडिओ बाहेर पाडले नाहीत। ह्या ज्या नोट्यांच्या थप्प्या आहेत त्याचा व्हिडिओ मात्र व्हायरल झाला। तुम्ही जर गुगल केलं किंवा यूट्यूबवर गेलात किंवा सामनाच्या वेबसाईटवर गेलात तर तिथे तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल। अशा थप्प्या करकरीत कोऱ्या नोटांच्या लावलेल्या आहेत। तर असे हे पाच पोत्यातले पाच कोटी रुपये कुणाचे आहेत हे आज शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत। मित्रो, जी गाडी तिथे खेड शिवा शिवापूरला पोलिसांनी थांबवली तिचा नंबर आहे M H forty five A S two five two six. ही गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली। या गाडीमध्ये चार लोक होती. त्या चार लोकांची नावं मी तुम्हाला सांगतो।
एकाचं पहिल्याचं नाव होतं सागर पाटील, ही व्यक्ती सांगोल्याची आहे। दुसरा आहे रफिक नदाफ, तो सुद्धा सांगोल्याचा आहे। तिसरा आहे बाळासाहेब आजबे, तो सुद्धा सांगोल्याचा आहे। आणि चौथा शशिकांत कोळी, हा गाडी चालवत होता, ड्रायव्हर आहे। पण असे तीन कार्यकर्ते आणि एक शशिकांत कोळी। आता हे जे चारही जण सापडले गाडीमध्ये ते कुणाचे का-, कार्यकर्ते आहेत, तर ते सांगोल्याचे एकनाथ शिंदेचे आमदार शहाजी बापू पाटील यांचे कार्यकर्ते आहेत। सागर बा-, पाटील हा शहाजी बापू पाटील यांचा नातेवाईक आहे। रफिक नदाफ हा माणूस कोण आहे तुम्हाला कळलं का? हे शहाजी बापू पाटील जेव्हा तिथे गुवाहाटीला गेले होते आणि त्यांना ज्या व्यक्तीने फोन केला तीच ही व्यक्ती आहे रफिक नदाफ। याने फोन केला आणि शहाजी पाटील, शहाजी बापू पाटील म्हणाले काय डोंगर काय झाडी वगैरे वगैरे वगैरे। खूपच ते व्हायरल झालं होतं, काय डोंगर काय झाडी। आता काय डोंगर काय झाडी आणि काय पाच कोटी रुपये असं म्हणायची प-, पाळी येणार आहे या शहाजी बापू पाटलांवर, कारण त्या गाडीतली सर्व माणसं ही शहाजी बापू पाटलांशी संबंधित असल्या-, असल्यामुळे शहाजी बापू पाटलांचेच हे पैसे होते, पाच कोटी रुपये जे पोलिसांनी पकडले असा संशय आहे। शहाजी बापू पाटील यांनी हा आरोप पूर्णपणे नाकारलेला आहे। मला बदनाम करण्यासाठी हे होतंय असं त्यांनी म्हटलेलं आहे। पण जी गाडी चारही माणसं सापडली, ज्यांना अटक करण्यात आली, ते चारही व्यक्ती या शहाजी बापू पाटील यांच्या मतदारसंघातल्या सांगोल्यातल्या होत्या आणि त्यांच्या निकटवर्ती होत्या। आता ही गाडी कोणाची होती? गाडीचे मालक आहेत अमोल नलावडे। अमोल नलावडे हे सुद्धा शहाजी बापू पाटील यांचे परिचित आहेत। पण शहाजी बापू पाटील म्हणतात की आमच्या साखर कारखान्यातल्या एका, अ, संचालकाचे, अ, हा संचालकाचा तो नातेवाईक आहे किंवा मुलगा आहे आणि त्यांचे सगळ्याच पक्षांशी संबंध असतात. ते व्यावसायिक आहे असं सांगितलं जातं आहे, पण ही गाडी त्या अमोल नलावडे यांच्या नावावर आहे. हे अमोल नलावडे यांनी कबूल केलेलं आहे. पण अमोल नलावडे असं म्हणतात की ही गाडी जरी अजून माझ्या नावावर असली तरी ती मी दुसऱ्याला विकून टाकलेली आहे. आणि दुसरी व्यक्ती कोण, ज्या, ज्यांना यांनी गाडी विकली त्याचं नाव ते सांगतात की बाळासाहेब आजबे. आता गाडीमध्ये जे चार जण होते त्यापैकी एका कार्यकर्त्याचं नाव बाळासाहेब आजबे आहे आणि तो सुद्धा शहाजी बापू पाटील यांचा निकटवर्ती आहे. म्हणजे गाडी नावावर आहे अमोल नलावडेच्या, ते म्हणतात मी बाळासाहेब आजबेंना विकली. खरं खोटं आपल्याला माहीत नाही. अमोल नलावडे आता झटकून टाकतायत का, ही नवी कहाणी तयार करतायत का, आपल्याला माहीत नाही. पण ही वस्तुस्थिती आहे की गाडीत जे चार लोक सापडले ते शहाजी बापू पाटील यांच्या निकटवर्ती आहे. संजय राऊत यांनी एक शहाजी बापू पाटील यांचे पैसे आहेत हे त्यांनी उघडपणे सांगितलेलं आहे आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या सगळ्यांची नावं घेऊन त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. पण त्यांनी असा आरोप केला आहे की पाच कोटी रुपये पकडले पण मुळामध्ये पैसे होते पंधरा कोटी. हा आरोप अत्यंत गंभीर आहे आणि संजय राऊत हे खासदार आहेत, त्यांनी जर असा आरोप केलेला असेल तर त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि सध्या, अ, शिंदे सरकारच्या आदेशानुसार व्यवहार होत नाहीत, सरकारी व्यवहार होत नाहीत, सध्या आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाच्या आदेशाने सर्व होतं. त्यामुळे हे अशा प्रकारे पैसे जर सापडले असतील तर निवडणूक आयोगाला खुलासा करावा लागेल, त्यांनी तो आतापर्यंत केलेला नाही. संजय राऊत असं म्हणतात की एकूण पंधरा कोटी रुपये होते, त्यापैकी पाच कोटी रुपये पकडले आणि दहा कोटी रुपयाची जी गाडी होती, दहा कोटी रुपये ज्या गाडीत होते ती गाडी जाऊ दिली.
एक पोलीस अधिकारी शहाजू शहाजी बापू पाटील यांच्या परिचयाचा किंवा त्यांच्या मतदारसंघातला तिथे आला आणि त्यांनी काहीतरी वाटाघाटी करून ही गाडी जाऊ दिली। आता पंधरा कोटी असतील आणि दहा कोटी रुपये जाऊ दिले असतील तर ह्या सगळा संशय वाढवणारा प्रकार आहे। संशय संशय असामुळे वाढलाय की या सगळ्या घटनेची म्हणजे ती गाडी पोलिसांनी अडवली, त्यातल्या दोन माणसांना बाहेर बोलवलं, त्यानंतर पुन्हा गाडीत गेले, तिथे शोधलं तर ही पाच पोती पाच कोटी रुपयांची मिळाली। हे सगळं शूट झालेलं आहे। माझं म्हणणं असं आहे की जर लोकांच्या मनातला संशय दूर करायचा असेल आणि तुम्हा तुमचे व्यवहार जर गडबडीचे असेल नसतील तर तुम्ही पारदर्शक दाखवली जात पाहिजे। हे जे तुम्ही शूट केलेलं आहे सगळं ते लोकांमध्ये रिलीज करून टाका, लोकांना बघू दे काय झालेलं आहे, सगळं कळेल त्याच्यामध्ये शूट केलेल्यामध्ये। त्याच्यामध्ये व्हॉइस रेकॉर्डर जर असेल तर या सगळ्यांची बोलणी सुद्धा रेकॉर्ड झालेली असतील। तुम्ही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, सरकारी कर्मचाऱ्यांनी, पोलिसांनी काही भानगडी केल्या नसतील तर हे व्हिडिओ रेकॉर्डिंग जे आहे ते जाहीर करायला काय हरकत आहे। पण संशय अशामुळे वाढला आहे की यामध्ये कोणाला अटक केली, कशा प्रकारे अटक केली, कोणते गुन्हे लावले, काय नेमकं झालं, घटनाक्रम काय, एफ आय आर काय, याविषयी काहीही खुलासा पोलिसांनी, निवडणूक आयोगाने केलेला नाही। फक्त ही जी पाच कोटी रुपये रक्कम जप्त केली ती आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे सोपवली एवढंच सांगितलेलं आहे। गंमत अशी आहे की सध्या आचारसंहिता लागू आहे, model code of conduct. Model code of कंडक्टमध्ये किती रोख रक्कम न्यावी उमेदवाराने किंवा उमेदवारांचे उमेदवाराच्या प्रतिनिधीने याविषयी स्पष्ट नियम आहेत। पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम जर न्यायची असेल किंवा पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करायचा असेल तर त्यासाठी अधिकृत कागदपत्र, परवानगी, ही रक्कम आमच्या अकाउंट्समध्ये नमूद केलेली आहे, मेन्शन केलेली आहे, हे सगळं बरोबर असणं आवश्यक आहे। जो उमेदवाराचा प्रतिनिधी ही रक्कम घेऊन जातोय त्याच्याकडे ही कागदपत्र असतील तरच त्याला सोडलं जाईल। पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम, ही रक्कम पाच कोटी रुपये होती आणि जे चार जण त्या गाडीत बसलेले होते त्यांच्याकडे अशा प्रकारची कोणतीही परवानगी, कोणताही कोणताही अधिकृत पत्रव्यवहार किंवा अधिकृत कागदपत्र ही आढळलेली नाहीत। त्यामुळे हे पैसे चोरीने घेऊन जात होते ही मंडळी असा निष्कर्ष काढायला जागा आहे। आज शहाजी बापू पाटील म्हणत असतील की माझा काही संबंध नाही, पण या चार लोकांचा त्यांच्याशी संबंध आहे हे कुणीही नाकारत नाही, त्यांच्या मतदारसंघात सुद्धा नाकारत नाही। आणि असे पैशाचे व्यवहार निवडणुकीच्या काळात होत असतात, करोडो रुपयांचे व्यवहार होतात। तुम्हाला असं वाटत असेल की पाच कोटी रुपये सापडले, मला तर आश्चर्य वाटले ते कसे सापडले, कारण पोलीस बंदोबस्तामध्ये, निवडणूक अधिकाऱ्यांच्या बंदोबस्तामध्ये करोडो रुपयाचे व्यवहार आणि करोडो रुपयाचा प्रवास हा लोकसभा निवडणुकीच्या काळात सुद्धा झालेला होता। तुम्हाला लक्षात असेल तर नारायण राणे जिथून निवडणूक लढत होते त्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर पैसे वाटले याचा आरोप झाला होता। ठाणे, कल्याण या एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये पैशाचे व्यवहार मोठ्या प्रमाणावर वाटले असाही आरोप झाला होता। त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही। विरोधी उमेदवारांनी तक्रारही केली होती, पण त्यावर कारवाई होते, ते पकडले जातात, पण पुढे काय होणार आहे? हे पैसे इन्कम टॅक्सकडे सोपवलेले आहेत, पण यावर पोलीस केस होणार आहे का? यावर संबंधितांना बोलवून चौकशी होणार आहे का? की हे प्रकरण पडद्यामागे सगळं दडपलं जाणार आहे? कारण याचा संबंध सत्ताधारी पक्षाशी आहे, म्हणजे संजय राऊत आरोप करतात त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांशी आहे, उपमुख्यमंत्र्यांशी आहे, त्यामुळे हे सगळं प्रकरण चेपलं जाणार आहे. याचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे, पण ते कधीही मिळणार नाही. मी तुम्हाला सांगतो, सगळे सुटून जातील. आणि याहीपेक्षा गंभीर आरोप केला आहे रोहित पवार आणि संजय राऊत या दोघांनी की मुख्यमंत्र्यांकडून आपल्या उमेदवारांना पन्नास पन्नास कोटी रुपये दिले जात आहेत आणि त्याचा हा पहिला हप्ता आहे. पंधरा कोटी, पंचवीस कोटी असे हप्ते जात आहेत. म्हणजे किती ठिकाणी हे पैसे गेले असतील ते बघा. हे रोहित पवार यांनी सुद्धा आज ट्विटरवर लिहिलेलं आहे, आपल्या ट्विटर अकाउंटवर लिहिलेलं आहे. हा गंभीर आरोप आहे की प्रत्येक आमदाराला मुख्यमंत्री पन्नास पन्नास कोटी रुपये देत आहेत. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे जाहीरपणे येऊन. हा रोहित पवार या आमदाराने आरोप केलेला आहे, संजय राऊत या खासदाराने आरोप केलेला आहे. तुम्हाला पटला नसला तरी काय परिस्थिती आहे सांगा. हे पैसे कोणाचे आहेत सांगा. एक कॉन्ट्रॅक्टर पुढे आलेला आहे, हे पैसे माझे आहेत सांगायला. आता या कॉन्ट्रॅक्टरला हे पैसे कशासाठी पाहिजे होते? पाच कोटी रुपये. इन्कम टॅक्सच्या नियमानुसार दोन लाख रुपयाच्या वर कॅशचा व्यवहार एका दिवसात करता येत नाही, हा इन्कम टॅक्सचा नियम आहे. मग एकदम पाच कोटी रुपये घेऊन जायची वेळ का आली आणि असे कागदपत्रांशिवाय लपून पैसे का घेऊन जात होते? याची उत्तरं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा चोरीचा व्यवहार आहे. हे काळे पैसे जे मोदी आपल्याला सांगत होते की नोटबंदीनंतर काळे पैसे नष्ट होतील, हे काळे पैसे आहेत. याचा व्यवहार, याचा व्यवहारात कुठे उल्लेख होत नाही, त्यामुळे ते रोख रकमेच्या स्वरूपात असतात. हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण महायुतीला च्या एकूणच व्यवहारा व्यवहाराला कलंक लावणारी अशी ही घटना आहे, लक्षात घ्या. ही गंभीर घटना आहे. आचारसंहिता भंग, याच्यावर जर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल केला तर संबंधितांवर कठोर कारवाई होऊ शकते. यामध्ये मुख्यमंत्र्यांचं नाव आलेलं आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाने अधिक सावधगिरीने या सगळ्या गोष्टींचा तपास व्हायला पाहिजे. कारण असे पन्नास कोटी रुपये जर मुख्यमंत्री आपल्या उमेदवारांना देणार असतील तर मग भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार काय करणार, हाही संशोधनाचा विषय आहे. म्हणजे या निवडणुकीत पैशाचा पूर येईल याविषयी आपल्याला काय शंका घ्यायला जागा नाही आहे, लक्षात घ्या. मित्रो, महाराष्ट्रात निवडणूक जाहीर झाल्यावर आचारसंहितेचा भंग शिंदे सरकारने सुरू केलेला आहे. पहिल्यांदा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यावर यांनी वेबसाईटवर, गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर अनेक जी आर टाकले, अनेक टेंडर टाकली. त्याविरुद्ध तक्रार झाल्यावर निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली आणि सरकारला जाब विचारल्यावर ही टेंडर काढून टाकण्यात आली, हे जी आर्स काढून टाकण्यात आले, हे लक्षात घ्या. म्हणजे पहिल्या पावलावरच आचारसंहितेचा भंग झालेला आहे. आता जर अशा प्रकारे रोख रक्कम काही कोटींमध्ये, पाच कोटी, दहा कोटी अशा कोटींमध्ये जर सापडणार असेल तर या निवडणुकीतल्या व्यवहारांबाबत कोणतीही खात्री देता येत नाही. आणि जर याविरुद्ध कारवाई झाली नाही तर ही निवडणूक फेअर आहे, ही निवडणूक दोन्ही बाजूला समान न्याय देणारी आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून मला असं वाटतं आता उमेदवारांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनीच पुढाकार घेतला पाहिजे. आणि अशा घटना जर आपल्या मतदारसंघात घडत असतील तर अशा घटना घडवणाऱ्या लोकांना ताबडतोबीने पोलिसांच्या, निवडणूक आयोगाच्या ताब्यात द्यायला पाहिजे आणि अशा घटना जास्तीत जास्त प्रकाशात आणल्या पाहिजेत, तरच या बदमाशांवर अंकुश राहू शकतो.